काल फॉर्म भरण्याची ही शेवटची तारीख होती आणि आज छाननीचा दिवस होता. काल सुद्धा बऱ्याच गोष्टी ज्या पद्धतीने निवड राज्य निवडणूक आयोगाच्या त्याच्या आधिपत्याखाली जी महानगरपालिकेची निवडणूक होत आहे त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांच्या, फक्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बोलत नाही, परंतु असे अनेक उमेदवारांच्या या निवडणूक आयोगाच्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या जे निवडणूक आयोग जे निवडणूक निर्णय अधिकारी आयुक्त आमचे महापालिकेचे त्या संदर्भामध्ये अनेक अशा त्रुटी, अनेक असे आक्षेप आणि या कामकाजावर याच्यामध्ये ही कुठल्याही पद्धतीने पारदर्शक होत नाही यासाठी आम्ही आलो होतो. आज सगळ्यात महत्त्वाचा विषय या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे तो म्हणजे प्रत्येक उमेदवाराला नामनिर्देशन सादर करताना फॉर्म भरताना ज्या त्या राजकीय पक्षाचा ज्याच्यावर तो उभा राहणार आहे त्याला एबी फॉर्म हा आवश्यक असतो, हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. ह्या एबी फॉर्मचा विषय जो बी फॉर्म असतो तो बी फॉर्म म्हणजे की जी पण आपण राजकीय पक्षापासून रिप्रेझेंट करतो त्याच्यामध्ये प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं, जो कोणी त्या पक्षाचा प्रमुख असतो त्या प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं त्याच्यामध्ये गॅजेटमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की बी फॉर्मच्या गॅजेटमध्ये त्या प्राधिकृत केलेल्या व्यक्तीचं स्वतःच्या हस्ताक्षराने बॉल पेननी याच्यामध्ये स्वाक्षरी ही पाहिजे. हे मी बोलत नाहीये, हे गॅजेट सांगतं राज्य निवडणूक आयोगाचं, आणि शाई पेनानी किंवा बॉल पेनानी. ते न होता आज अनेक अशा उमेदवारी या शिवसेना पक्षाच्या अनेक या एबी फॉर्म मध्ये डिजिटल सिग्नेचर आढळून आलेले आहेत. या संदर्भामध्ये इथं जे रिजनल ऑफिसर आहेत यांना भेटायला आम्ही आमच्या प्रभाग क्रमांक चार पाच सहा जे तहसील कार्यालय आहे अहिल्यानगरचं त्याच्या समोर जिथं फॉर्म भरण्याची प्रक्रिया चालू होती याच्यामध्ये आम्ही या ठिकाणी संबंधित कायदेशीर अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटलो. यांना विचारलं की वैफल्यग्रस्त वातावरण होतं, त्याच्यामुळं मला या ठिकाणी मी परवानगी घेऊन गेलो आणि परवानगी घेऊन गेल्यानंतर मला त्या ठिकाणी आम्हाला आम्ही सांगितलं की आम्हाला तो एबी फॉर्म दाखवावा. जो एबी फॉर्म अधिकाऱ्यांना विचारलं की आम्हाला तो एबी फॉर्म दाखवावा, आम्हाला द्यावा नाही परंतु आम्हाला दाखवावं. आमची जी शंका आहे की त्याच्यामध्ये आपण तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला हे सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी स्वतः व्हेरीफाय केलेलं आहे प्रत्येक फॉर्म. त्यांनी आम्हाला हे देखील सांगितलं प्रभाग क्रमांक चार पाच सहा मध्ये एकशे चाळीसहून अधिक आम्हाला फॉर्म हे आलेले आहेत, परंतु अद्यापही देखील प्रभाग क्रमांक सहा मधलं अजूनपर्यंत हे जे कोणी उमेदवार आहेत त्यांची यादी ही प्रसिद्धी करण्यात आलेली नाही. तर असं काय चाललेलं आहे हे आम्हाला या वेळेसची ही निवडणूक, असं कधी या निवडणुका झाल्या नाही.
इतक्या वेळेपर्यंत, रात्रीचे मला असं वाटतं साडे दहा वाजलेले आहेत, इतक्या वेळेपर्यंत हे स्वतः उमेदवार आहेत काही जण याच्यामध्ये ताटकळत बसलेत, यांनी यांचा प्रचार सोडलेला आहे. काल सुद्धा यांचा दिवस असाच त्या ठिकाणी या कामकाजावर या आक्षेप घेऊन याच्यामध्ये शंका त्यांनी मांडलेल्या आहेत. काल पण आम्ही गेलो होतो, काल सुद्धा काही उमेदवारांना याच्यामध्ये बोलवण्यात येत होतं फोन करून. जर तुम्हाला आम्हाला सांगण्यात आलं की त्या ठिकाणी बरीच गर्दी गोळा झाली होती, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बाहेर थांबायला लावलं, परंतु बरेचसे उमेदवार सूचक अनुमोदक हे ह्या प्रिमायसेस सोडून गेले. जो शंभर मीटरचा परिसर असतो जिथं बॅरिगेट लावलेले असतात, पोलीस कर्मचारी उभे असतात, हे सोडून सगळे उमेदवार गेले. आणि यांना मी खात्रीने सांगतो, आमच्यावर गुन्हा दाखल झाला तरी चालेल, मी खात्रीने सांगतो, फोन करून आतमधून फोन करून हे बोलवण्यात आले, तुमची एक सही राहिली आहे. त्याच्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी स्पष्टीकरण सुद्धा देतो. त्यांनी सांगितलं की तपासणी सूची जी आहे फक्त त्याच्या सही करण्यासाठी हे बोलवलं होतं. असं पद्धतीचा कामकाज हे पहिल्यांदा हे होतंय. राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी अनेक वेळा चाललेलं आहे, पारदर्शकपणे सरकारी कामकाज, पारदर्शकपणे सरकार याची या पद्धतीचं कामकाज चालू असतं. आम्हाला आता आचारसंहिता चालू आहे. इथले जे मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी आहेत माननीय कलेक्टर पंकज आशिया साहेब, आयुक्त साहेब यांना आम्हाला विचारायचंय आणि आम्ही हेच आता वरती जाऊन आमचा जो लेखी अर्ज आहे आम्ही त्या संबंधित अधिकाऱ्यांना, त्या मॅडमला आणि बाकीच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. आम्हाला याची रिसिव्ड पावती मिळालेली आहे. ही रिसिव्ड पावती आम्हाला यासाठी पाहिजे होती काही आम्हाला आम्हाला जे पाहिजे ज्या गोष्टी त्या जर मिळाल्या नाही तर याच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेसाठी आम्हाला कागदपत्र आवश्यक आहेत. हेच आमच्या सगळ्या उमेदवारांच्या वतीने आम्ही या ठिकाणी बोलतो.
आक्षेप काय होता तुमचा नेमका?
आता भूमी
आक्षेप कुठल्या गोष्टीला होता?
आमचा आक्षेप एकच होता, एबी फॉर्मला जे एबी फॉर्म उमेदवारांनी जे सबमिट करावे लागतात त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा एक घोळ आमच्या उमेदवारांनी सांगितला. आम्हाला आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आम्ही तिथं त्या संबंधित कार्यालयात गेलो, जिथं फॉर्म भरले जातं, जिथं छाननी केली जातं, तिथं आम्ही त्या ठिकाणी आमची मागणी केलेली आहे की आम्हाला एबी फॉर्म दाखवा, कारण तिथं डिजिटल सिग्नेचर ही गॅ चालत नाही. बॉल पेननी, शाईच्या पेनानी या ठिकाणी प्राधिकृत केलेल्या, ज्या त्या पक्षांनी प्राधिकृत केलेल्या व्यक्तीची ही स्वाक्षरी पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की भाजपने किंवा एकनाथ शिंदे गटाने की जे फॉर्म सबमिट केले, जे बी फॉर्म आहे ते डिजिटल दाखल केले असं तुमचं म्हणणं आहे?
मला स्पष्टपणे मी दुपारचीच या ठिकाणी माध्यमामध्ये आम्हाला आमच्या एका पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, मला आमचे गिरीश भाऊ जाधव आणि निलेश मालपरे सांगितलं की माध्यमांवर हे चाललंय की नाशिकमध्ये भारतीय जनता पार्टी ठाकरे शिवसेनेवर या ठिकाणी आक्षेप घेतय की त्यांनी डिजिटल सिग्नेचर केलेले हे फॉर्म आहेत ते रद्द करावेत. मग आता इथं आम्ही इथं का नाही ही प्रोसेस होते, आमचं हा म्हणणं आहे.
इथं का नाही?
तुम्ही आता अधिकाऱ्यांशी भेटला, डिजिटल जे साईन आहे ते दाखवायची मागणी केली, तर त्यांचं उत्तर काय आलं तुम्हाला?
त्यांनी आयोगाशी कॉन्टॅक्ट केला नाही आणि कोणाशीही कॉन्टॅक्ट केला नाही.
नाही आम्ही
ते त्यांची मनमानी
माईक तुम्हाला लावू.
नाही आमचं
चालली.
म्हणजे याचा अर्थ तुमचं असं म्हणणं आहे का की प्रशासन मनमानी पद्धतीने इथं कारभार करते किंवा चालू आहे?
असं म्हणणं आहे नाही, हे मनमानी असल किंवा याच्यामध्ये आपण आता नगरपालिकेच्या सुद्धा नगर परिषद निवडणुका पाहिल्या, कशा पद्धतीने एक कारभार चालू आहे ज्याच्यावर जनता, उमेदवारांचा जाऊ द्या, जनतेला हे पटत नाहीये. हे लोकशाहीला काळीमा फासणारं, लोकशाही संपवण्याचा हा प्रकार आहे. याच्यासाठी मला या ठिकाणी संबंधित ज्या त्या राजकीय पक्षाचे माननीय सगळे उच्चस्तरीय नेते असतील यांनी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी आम्ही घेतलेल्या आक्षेपाला आम्हाला उत्तर अपेक्षित आहे की कशा पद्धतीची निवडणूक चालू आहे.
पुढची भूमिका काय?
आम्ही भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आम्ही या ठिकाणी लेखी अर्ज केलेला आहे आणि लेखी अर्जावर आम्ही आमची रिसिप्ट घेतलेली आहे. हे डिजिटल सिग्नेचर हे या ठिकाणी चालतात का? आपण वेगळा नियम या ठिकाणी या निवडणुकीला कालपासून हा वेगळा लागू केलाय का? कारण आम्हाला जी आमची नॉलेज आहे, आम्हाला जे ज्ञान आहे हे सांगतं की आम्ही जे वाचन केलेलं आहे, जे गॅजेट आहे ते एकच सांगतं, प्राधिकृत केलेल्या एबी फॉर्मवर जो व्यक्ती आहे, ज्याच्या सहीने एबी फॉर्म आपण स्वीकारतो, त्याच्यावर डिजिटल सिग्नेचर लागू होत नाही.
प्राधिकृत केलेल्या विषयावर जर तसं असेल तर याचा अर्थ भाजपने त्यांच्या जे काही जे जे काही त्यांनी बत्तीस जागा ज्या आज जाहीर केल्या आहेत त्याच्यावर सुद्धा त्यांनी तसेच पद्धतीने डिजिटल सिग्नेचर केलंय असं तुमचा दावा आहे का?
एबी फॉर्म शंभर टक्के याच्यामध्ये आम्ही स्पष्टपणे लिहिलेलं आहे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना या पक्षांनी एबी फॉर्म जे दिलेले आहेत, बरेचसे एबी फॉर्मवर या ठिकाणी डिजिटल सिग्नेचर आहेत ज्या चालत नाही. निवडणूक आयोगाला अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीला हे ग्राह्य कसं काय धरलं जाऊ शकतं?
जर तुमचा असा दावा असेल, जर समजा लोकांनी याची काय शाश्वती घ्यावी की उद्या काही गडबड होऊ नये किंवा काही झाली त्याला जबाबदार कोण राहील याला तुमचं?
नाही, याच्यामध्ये संबंधित प्रशासनच याला जबाबदार आहे. संबंधित प्रशासनाने जे निवड आहेत हे बदलले जाऊ शकतात, हा आमचा आक्षेप आहे.
तर तुम्हाला असं वाटत नाही वाटत नाही का की जर समजा अशा पद्धतीने जर प्रशासन कारभार करत असेल तर एक प्रकारे यांना कोणातरी वरतून दबाव आहे किंवा हे करत असले असं तुम्हाला वाटत नाही का?
तुम्हाला असं म्हणायचं,
नाही, याच्यामध्ये शंभर टक्के दबावाखालीच आहेत, दडपणाखाली आहेत. आम्ही आतमध्ये जाऊन सुद्धा अधिकाऱ्यांना विचारलेलं आहे, याच्यामध्ये तुमच्यावर आता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून आपण फॉर्म तपासता, आपण छाननी करता, आपण वैध ठरवता, अवैध ठरवता, तर अवैध का नाही ठरवले? कलेक्टर साहेबांना या ठिकाणी लेखी अर्ज करणार आहोत. हे सुद्धा अर्ज त्या ठिकाणी विभागीय आयुक्त असतील, राज राज्य निवडणूक आयोगाचे संबंधित या ठिकाणी जबाबदार जे अधिकारी असतील यांना मेलद्वारे, फॅक्सद्वारे आम्ही कळवणार आहोत.
तुम्ही जे आरोप करतायत ते चक्क संविधानावर गदा आणणारे आहेत. मग तुम्हाला असं वाटतंय का प्रशासन संविधानाचा कुठेतरी अपमान होतोय करतोय?
याच्यामध्ये आपण नुसती अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्याच बाबतीत बोलत नाहीये, असे अनेक उदाहरणं आहेत. लोकशाही ही राहिली आहे का नाही हे आता प्रशासनाच्या कामकाजावरूनच दिसतंय. मागच्या नगर परिषद नगरपालिका निवडणुकीमध्ये देखील काही ठिकाणी बघितलं की एका माणसाला रोखण्यात आलं, थांबवण्यात आलं, मारण्यात आलं, तो ईव्हीएम मशीन कुठंतरी व्हीव्हीपॅट का ईव्हीएम मशीन पळून घेऊन चालला होता. अशा प्रकारचं कामकाज असेल, कशाला निवडणुका घेतल्या पाहिजे? निवडणुका घेऊच नका ना, जाहीर करून टाका. जसं प्रशासक राज आहे तसे काही ठराविक तुमचे उमेदवार जाहीर करा की आता प्रशासक जे कोणी असेल त्यांच्या खाली एवढे उमेदवार किंवा संबंधित व्यक्ती हे कामकाज बघतील शहराचं, गावाचं. असं लोकशाही राहिलेलीच नाही ना, काय निवडणुका घेता?
भाजपने जोडलेल्या सर्व एबी फॉर्मवरती आणि शिवसेनेच्या एबी फॉर्मवरती सर्व डिजिटल स्वाक्षरी आहेत सर्व.
नाही, आता आम्हाला जी मिळालेली माहिती आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के प्रभाग क्रमांक सहा मध्ये हे डिजिटल सिग्नेचर केलेले एबी फॉर्म आहेत.
हम्म.
जर माझी माहिती खोटी आहे, जर मी खोटं बोलतोय, खोटे आरोप करतोय, याच्यामध्ये प्रशासन जे वरती बसलेलं आहे यांनी स्वतः आम्हाला स्वतःच्या हाताने दाखवण्यात यावे. मी एक जबाबदार पक्षाचा व्यक्तिशः एक मी शहराध्यक्ष आहे, मला ती माहिती मिळावी. मी सगळ्या उमेदवारांची परवानगी घेऊन, आमचे विरुद्ध जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या परवानगी घेऊन तुमच्या वतीने मी बोलू का, त्यांची परवानगी घेतली, वरची अधिकारी असतील त्यांची परवानगी घेतली आणि मग वरती गेलो आम्ही. आणि आम्हाला त्या ठिकाणी ते दाखवलं नाही. आम्ही सांगितलं की जे अधिकारी साहेब असतील, मॅडम असतील, तुम्ही आम्हाला तुमच्या हाताने दाखवा, आमचं काही म्हणणं नाही. आमचे जे आरोप आहेत आम्हाला त्या ठिकाणी आमच्या शंकाचं निराकरण करावं, परंतु ते केलेलं नाही त्यांनी. ते म्हणले आम्हाला दाखव आम्हाला दाखवता येत नाही. अजून पण आमच्या काही उमेदवारांनी त्या ठिकाणी सीसीटीव्ही फुटेज जे आतमध्ये लावले त्याची मागणी केली आहे. सीसीटीव्ही फुटेज द्यायला मला असं वाटतं अर्धा तास किंवा एक तासापेक्षा जास्त अवधी ला लागतच नाही, परंतु अजूनपर्यंत हे सगळ्यांना या ठिकाणी असंच उभं केलेलं आहे. उमेदवार प्रचार सोडून अवघे एकतर बारा तेरा दिवस राहिलेले आहेत आणि याच्यामध्ये उमेदवारांनी या कामकाजावर शंका ठेवून हे उमेदवार आज इथं रात्री पाळीची वेळ आलेली आहे असं आमचं म्हणणं आहे.
आता एक महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये आपल्याला असा नमूद करायचा आहे. आम्ही जेव्हा आता इथल्या चार पाच सहाच्या ज्या निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांना आम्ही भेटलो, त्यांना आम्ही म्हटलो की बुवा महाराष्ट्र शासनाचं किंवा राज्य निवडणूक आयोगाने असे निर्देश केलेले आहेत की फॉर्म अ आणि ब म्हणजे जोडपत्र एक आणि जोडपत्र दोन हे आपण प्रसिद्ध करायला हवेत. तर मॅडमनी आम्हाला असं उत्तर दिलं की तसं प्रसिद्ध करता येत नाही. मग आमचा हा स्पष्ट आरोप आहे प्रशासनावरती की मग भारतीय जनता पार्टीने जिथं राज्यात बाकी ठिकाणी डिजिटल स्वाक्षरांवरती जो आरोप केलाय, आक्षेप घेतलाय आणि उमेदवारी रद्द करण्यात यावी अशी मागणी जी केली, मग भारतीय जनता पार्टीच्या ह्या लोकांकडनं ते ह्या लोकांना ते जोडपत्र बघायला कधी मिळाले आणि कसे मिळाले? म्हणजे याचा अर्थ प्रशासन डायरेक्टली इनडायरेक्टली ह्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला ह्या माहिती पुरवतोय आणि भारतीय जनता पार्टी आक्षेप घेते. हे फक्त महाराष्ट्रात सगळीकडेच बघायला मिळालं आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का की भाजपवाल्यांची एकतर्फी निवडणूक झाली?
भाजपवाल्यांना ही निवडणूक पारदर्शकपणे जर करायची असती तर अशा पद्धतीने हे हे होऊ शकत नाही. आम्ही मागणी फक्त जोडपत्र, आम्ही आमच्या उमेदवारांना जे जोडपत्र दिलेत कालचे, ते प्रत्येक उमेदवाराचे जोडपत्र आम्ही स्वतः वैयक्तिक चेक करून बी फॉर्म हा जो दिला आहे तो प्रत्येक उमेदवाराला स्वाक्षरी पक्षाकडनं आलेला तपासून करून दिलेला आहे.
बी फॉर्म यांचं घ्या नाही.